जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी Gajabhau. अ, एक मत विषय अ, मांडायचा होता. तो विषय असा आहे की मी अमेरिकेमध्ये अ, काम करतो. ऑइल अँड गॅस आणि बाकीच्या इंडस्ट्रीमध्ये मी काम करतो. तर आमच्या कंपनीमध्ये इंडस्ट्रीमध्ये कसे सेल्स इंजिनियर्स असतात आणि सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह असतात किंवा सॉफ्टवेअर कंपनीजमध्ये सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह असतात. त्यांना एक टार्गेट दिलं जातं. वर्षभरातून ते टार्गेट कंप्लीट केलं की मग त्यांना कुठे फॉरेन ट्रिप किंवा बाकीच्या ट्रिप हे दिलं तर मग आपल्याकडे भारतामध्ये पण मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हना सतत तशाच पद्धतीचं टार्गेट दिलं जातं आणि त्या त्या टार्गेटच्या माध्यमातून हे लोक काम करत असतात आणि त्यांचं टार्गेट कधी कधी कंप्लीट होतं लवकर, कधी कधी हे होतं. पण अ, या सरकारने म्हणजे ह्या गेल्या दहा पंधरा वर्षात अ, नरेंद्र मोदींनी एक चालू केलं. म्हणजे नरेंद्र मोदी कुठे भारतातून बाहेर परदेशात जात असतील तर त्यांनी अ, आपल्याबरोबर पत्रकार न्यायला चालू केले आणि पत्रकार अ, आपल्या म्हणजे सरकारच्या खर्चाने घेऊन जायला गेलेत. आणि हे भांड पत्रकार अशा पद्धतीने अ, त्यांनी तयार केले की ते सरकारसाठी नसतील, सरकार सांगतील तसे नसतील, म्हणजे सरकारी संस्थांचे नाहीत, म्हणजे प्रायव्हेट चॅनेलचे पत्रकार घेऊन जाऊन त्यांना अ, त्यांना चांगल्या ट्रिप्स द्यायच्या, चांगल्या हे करायचं. आता हे काय परत येऊन सरकारच्या विरोधात कधी बोलणार नाहीत, कारण मजा केलेली असते, एन्जॉय केलेलं असतं सरकारच्या ह्याच्यामध्ये. पण हे नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकार भरपूर दिवस करत होते, हे सगळ्यांनी बघितलं होतं. पण हे महाराष्ट्रात पण पॅटर्न चालू केलं. महाराष्ट्रात म्हणजे दावोसला जाताना शिंदेनी आपल्याबरोबर पत्रकार घेऊन जायचे आहेत, शिंदेनी पत्रकार घेऊन गेले. त्याच्यानंतर दावोसला जाताना देवेंद्र फडणवीस पत्रकार घेऊन गेले. आता सावंत अ, जपानला गेले होते त्यावेळेला आपल्याबरोबर दहा पत्रकार घेऊन गेलेत. आता दहा पत्रकारांची राहायची खायची सोय आणि फॉरेन ट्रिप दिली. ते आल्यानंतर काय सामंतांच्या विरोधात कधी बोलणार नाहीत, शिंदेच्या विरोधात त्यांनी कधी बोलणार नाहीत, ते सरकारच्या विरोधात कधी बोलणार नाहीत, सरकारला कधी प्रश्न विचारणार नाहीत. हे अशा पद्धतीने वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. म्हणजे ते पैसे खर्च करायचे, म्हणजे हे एक एका प्रकारचा भ्रष्टाचार आहे. एका प्रकार पद्धतीने आपल्या आवडीचा पत्रकार घेऊन जायचं. इवन ज्या वेळेला पहलगाम अटॅक झाला होता त्यावेळेला शिंदेनी आपल्याबरोबर एक पत्रकार, भांड पत्रकार नेला होता आणि त्याने अ, काय पद्धतीचा व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरून भरपूर चर्चा झाली, अ, हे झालं. तो शिंदेचा पत्रकार. हे जे पत्रकार आहेत म्हणजे यांची खायची प्यायची फिरण्याची सोय करून आहे ना, अशा पद्धतीने त्यांची सोय केलेली आहे. आता दावोसमध्ये जातात हे. दावोस दावोस ज्यांनी बघितलंय, मी बघितल्यामुळे मला माहिती आहे की तिथे काही बिझनेस होत नाही. छोटंसं गाव आहे फक्त, इथे ते फिरण्याचं आणि मजा करण्याचं गाव आहे. तिथे लोकं जाऊन मजा करतात, आमदार खासदार आणि हे मंत्री सगळे मजा करण्याची ती जागा आहे आणि तिथे जाऊन हे जागा हे करतात. तर ह्या सरकारचं काम म्हणजे अ, पत्रकारांचं काम काय असतं? पत्रकारांचं काम असतं सरकारच्या विरोधात काम करणं. कुठलंही सरकार असू दे, म्हणजे ते राष्ट्रवादीचं असू दे, ते काँग्रेसचं असू दे, भाजपचं असू दे, कुणाचंही सरकार असू दे, सरकारला प्रश्न विचारणं ह्यांचं गरजेचं असतं. हे सरकारला विचार काम विचारत राहणं, सत्ताधाऱ्यांना विचारत राहणं हे त्यांची जबाबदारी असते. आता या पद्धतीने जेव्हा फॉरेन ट्रिपवर जातात, यांची शेणात ह्या तोंडं बरबटलेली असतात. हे भ्रष्टाचारी आहेत. आल्यानंतर हे सरकारला प्रश्न विचारतील का? यांनी पोलाइटली कधी सरकारला नाही म्हणू शकतील का की बाबा नाही येत मी तुमच्याबरोबर या फॉरेन ट्रिपवर? हे लोक म्हणू शकतील का? प्रत्येक पत्रकाराला ह्या फॉरेन ट्रिपवर जायचं आहे सरकारच्या माध्यमातून. तुमच्याकडे थोडी जरी लाज असेल ना, तर नाही म्हणायला शिका आणि सरकारला प्रश्न विचारायला शिक शिका. तुम्ही हे ज्या वेळेला करताना, ही भांडगिरी ज्या वेळेला करताना, तो भ्रष्टाचार आहे आणि महाराष्ट्र द्रोह तुम्ही करता. हे तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. महाराष्ट्र द्रोह तुम्ही करताय. तुम्ही भ्रष्टाचारी तितकेच भ्रष्टाचारी आहात जेवढं राज्य सरकार भ्रष्टाचारी आहे, जितके सत्ताधारी भ्रष्टाचारी आहेत. धन्यवाद.